स्वच्छता अभियान आपण राबवत आहोत आणि त्या स्वच्छता अभियानात लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना स्वच्छतेचं महत्त्व कळावं, यासाठी आपण आज हे पदनाट्य सादर करणार आहोत. हे पदनाट्यातून आपण बोध घ्यायचा आहे की स्वच्छता किती महत्त्वाची आहे. स्वच्छता मुळे आपल्या एकंदरीत असणारं आयु- आरोग्य संपूर्ण समृद्ध असतं आणि त्यासाठी आपण स्वच्छतेकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. यासाठी आपण हे पदनाट्य सादर करणार आहोत. तर हे आमच्या न्यू इंग्लिश स्कूल विन्हेरे याचे विद्यार्थी पदनाट्यातून तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व सांगणार आहे. तर सर्वांनी, पालकांनी, सर्व ग्रामस्थांनी येऊन त्या पदनाट्याचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
नमस्कार. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. आम्ही न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आज आपल्यासमोर एक पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाटकाचे नाव आहे प्लॅस्टिकचा वापर टाळूया आणि धरती मातेला वाचवूया.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, प्लास्टिक टाळण्याशिवाय पर्याय नाही निसर्ग वाचवायला, निसर्ग वाचवायला.
काही महिला व पुरुष बाजारात जाण्यासाठी निघालेले आहेत. त्यात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली आहे. तिला बघताच सर्वजण तिच्याकडे जातात व तेथून पुढील संवादाला सुरुवात होते.
अगं ही जिजा कुठे राहिली?
चल की आपण बोलावू तिला.
अगं जिजा, चल की जाऊ बाजाराला.
कोण आहे?
अगं मी रमा, चल की बाजाराला.
नको बाई, मला नाही यायचं बाजाराला.
का ग बाई, का ग बाई?
नको बाई, नको बाई, नको बाई.
का बाजाराला जायचं नाही? कारण तर सांग बघू आम्हाला.
बाजाराला जायचं म्हटलं की ही खरेदी, ती खरेदी, डाळ, तांदूळ, साखर, तर कधी भाजीपाला, काय नाही काय नाही लागत आपल्या घरात.
अगं पिशव्या पकडायला आम्ही सर्व आहोत ना, त्यात काय अवघड?
अवघड काही नाही हो, पण ते आणायचं कशात?
ही बघ, ही कॅरी बॅग अशी भरून आणायची आणि त्यातील वस्तू काढून ठेवायच्या आणि ही अशी फेकून द्यायची.
तोच तर खरा मोठा प्रश्न आहे.
कसा काय, कसा काय? आजकाल तर सर्व वस्तू प्लास्टिक पिशवीतच येतात. एवढा काय विचार करायचा एवढ्याच्या प्लास्टिक पिशवीचा?
अरे मूर्खांनो, तुम्ही कधी विचार केलाय का आपण टाकलेला प्लास्टिकचा कचरा जातो तरी कुठे?
अरे आम्ही तर या गोष्टीचा विचारच केला नाही.
चला मग मी सांगते. आपण टाकलेला कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या यांचं विघटन होत नाही, ते पुढे जाऊन अडकतात नदीत व ह्याच नदीचं पाणी जनावरे पितात. काही कचरा पुढे जाऊन नाळांमध्ये अडकतो व रोगराई पसरते. म्हणून तर मी म्हणते मला बाजाराला जायचं नाही.
का बरं जायचं नाही? कारण तर सांग.
काही दिवसांपूर्वी माझं लाडकं वासरू मला सोडून गेलं.
कुठे सोडून गेलं? जंगलात का?
नाही नाही, ते मरून गेलं.
कसं काय मरून गेलं? कसं काय मरून गेलं? आणि त्या वासरासाठी कशाला गायचं रडगाणं?
जे नाही ते उपचार केले त्याला वाचवण्यासाठी, पण ते काही वाचलं नाही.
त्यात तुझी काय चूक?
खरं तर चूक माझी व आपल्या सर्वांची आहे. आपण टाकलेला प्लास्टिक प्लास्टिकचा कचरा हा त्याच्या खाण्यात आला होता, त्यामुळे त्याला स्वतःचे प्राण गमवावे लागले.
म्हणून तर एवढी साधी सोपी गोष्ट तुम्हाला कशी काय कळत नाही?
हो समजलं, हा प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढतंय मरण.
म्हणून तर म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अगं तुला माहित नाही का, सरकारने आदेश केला आहे प्लास्टिकचा वापर टाळा, निसर्ग वाचवा. हाच तर त्यामागचा उद्देश आहे. हो, ही गोष्ट आपल्याला समजली, परंतु आपण सर्वांनी ही गोष्ट मिळून ग्रामस्थांना समजवली पाहिजे. हिच्यावरती जनजागृती केली पाहिजे. प्लास्टिक पिशवीऐवजी कागदी कापडाची पिशवी वापरली पाहिजे.
तुम्ही सर्वांनी ती एक बातमी ऐकली होती का?
कोणती बातमी? कोणती बातमी?
त्या कोकणात समुद्रकिनारी दोन हजार कासव मरून पडली. बिचारी दोन हजार कासव.
हो, मी देखील ऐकली होती. माझ्या तर डोळ्यांतून पाणी आले होते. त्यांच्या एक मरणाला कारणीभूत प्लास्टिकच ठरलं. अगं त्यानंतर तर सरकारने काढला नवीन कायदा, प्लास्टिकवर आणा बंदी आणि सजीवसृष्टी वाचवायला लावा हातभार असा निर्धार केलाय. आज आपण सर्वांनी मिळून एक प्रतिज्ञा करूया, प्लास्टिकचा वापर टाळूया, कागदी कापडी पिशवी वापरूया.
चला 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 आता बाजाराला चला.
कापडी पिशवी घेऊन बाजाराला चला.
नको
प्लास्टिकचा कचरा त्याचा होत नाही निचरा, त्यापेक्षा आपला कागदी कापडच बरा. निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा. कचरा किधर से आया, कचरा उधर से आया, कचरे ने ले ली सबकी जान, हाय रे हम कचरे से परेशान. कचरा ये तेरे पीछे, कचरा ये मेरे पीछे, बीमारियों ने ले ली सबकी जान, हाय रे हम कचरे से परेशान.
तर आज सर्वांनी आपण मिळून एक प्रतिज्ञा करूया. मी अशी प्रतिज्ञा करतो की
मी अशी प्रतिज्ञा करतो की भारत भूमीला स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
भारत भूमीला स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. मी माझा मी माझा परिवार, माझा आजूबाजूचा परिसर,
मी माझा परिवार, माझा आजूबाजूचा परिसर, माझे गाव स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतः प्रयत्नशील राहून इतरांना स्वच्छतेसाठी प्रेरित करेन.
माझे गाव स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतः प्रयत्नशील राहून इतरांना स्वच्छतेसाठी प्रेरित करेन. मला विश्वास आहे की स्वच्छतेसाठी मी उचललेले प्रत्येक पाऊल प्रयत्नशील ठरेल.
मला विश्वास आहे की स्वच्छतेसाठी मी उचललेले प्रत्येक पाऊल प्रयत्नशील ठरेल.
जय हिंद.
जय हिंद.